मी अशी टकमक बाहेर का बघते, कारण आजचं वातावरण इतकं छान झालेलं आहे ना, खरंच खूप छान वाटत आहे. असं वाटत आहे सगळी कामं जिथल्या तिथं टाकावी आणि जाऊन बाहेर बसावं, या वातावरणाचा एन्जॉय घ्यावा. खूप दिवसाच्या नंतर असं वातावरण झालेलं आहे. दररोज तसंच आभाळ राहणार आणि अंधारी राहणार, अजिबात ऊन नको, एकदम अंधारी असते दिवसभर. सूर्यदेवता तर बघायलाच भेटत नाहीत. आणि आज जेव्हा मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देते, रविवारचा दिवस आहे, आज पण वातावरण तसंच आहे, काल आणि आज. म्हणजे हे जे वातावरण आहे ना फक्त दोन ते तीन दिवस होतं, त्यापुढून परत आणखीन तसंच झालेलं आहे. म्हणजे ना मला वाटतं आता ऊन जे आहे ना खूपच कमी प्रमाणात पडत आहे. काही वाळवण टाकायचं आहे, कपडे वाळवायचे आहेत, काही काही वाळत नाही आहे. एकदम वेगळाच प्रकार झालेला आहे या वातावरणाचा, काही समजत नाही धड उन्हाळा आहे का पावसाळा आहे का हिवाळा आहे. तर असो, पूजा वगैरे झालेली आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितला, गुरुवारचा जी पूजा वगैरे होती तो व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. म्हणजे तुमच्या असे कमेंट होते की ताई खूप लेट व्हिडिओ आला, म्हणजे गुरुवारचा व्हिडिओ रविवारी तू पाठवलेला आहेस, तर व्हिडिओ तुम्हाला शनिवारीच येणार होता आणि आलेला पण होता. नंतर मी त्याला प्रायव्हेट केलं, कारण का कॉपीराईट आलेला होता. कुठल्या म्युझिकवर कुठलं कॉपीराईट येतो तेही समजत नाही. अगोदर जेव्हा व्हिडिओ मी अपलोड करते त्यावेळेस कॉपीराईट आला की परत मी अनलिस्टेड त्याला केलं आणि मग नंतर व्हिडिओ परत अपलोड करायला गेले. त्यावेळेत मला नेटवर्क प्रॉब्लेम आला आणि व्हिडिओच अपलोड होत नव्हता, तर मी राहू दिलं. शनिवारचा एक दिवस तसाच गेला, व्हिडिओ आलेला पण मी प्रायव्हेट केला आणि दुसरा व्हिडिओ जे आहे ना ते अपलोडच होत नव्हता, म्हणून मी रविवारी सकाळी व्हिडिओ पाठवलेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातला आज पहिला गुरुवार आहे. कशा पद्धतीने मी पूर्ण घरची क्लिनिंग केली, रोजची देवपूजा, लक्ष्मी मातेचं पूजन, कथा कशा पद्धतीने केलं पूर्णपणे व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे अगोदरच्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आजच येणार आहे, म्हणजे रविवारीच दोन व्हिडिओ मी पाठवले, कारण शनिवारी एक गॅप झालेला आहे, त्यामुळे मी रविवारी दोन व्हिडिओ तुम्हाला पाठवत आहे. तर हाही व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडं काय चाललेलं आहे आमचं, म्हणजे दुपारची वेळ आहे, थोडा वेळ असं वाटलं की वातावरण छान झालेलं आहे, जाऊन थोडा वेळ बाहेर बसावं, तोपर्यंत हे आलेले होते. म्हणजे दोन तीन वेळा मी फोन केला तेव्हा कुठेही घरी आलेत, म्हणजे एक वेळा गेले घरातनं बाहेर की कधी येणार काहीच नसतं. एक एक दिवस असं होतं की सकाळी गेलं तर रात्रीच घरी येणार, असा प्रकार आहे, कारण त्यांची कामं असतात तशी. तर असं आलेले आहेत, म्हणजे लाईट गेली म्हणून आले असं म्हणत होते. लाईट गेल्यानंतर थोडंसं काम जे आहे ना यांचं स्लो होतं. तर येत्या वेळेस बोरं घेऊन आलेले आहेत. म्हणजे आता मार्केटमध्ये बोरं म्हणा, वाटाण्याच्या शेंगा, फळं, खूप सारं भाज्या, म्हणजे मार्केट एकदम भरभरून गेलेलं आहे. तर बोरं घेऊन आलेले आहेत, वाटाण्याच्या शेंगा काय चालत नाहीत खाण्यासाठी, तर वट बोरं आणि पपई हे सगळं आणलेलं आहे. केळी पण आणलेली होती, केळी काय मी खायला घेतलेली नाही, पूजात वगैरे ठेवलं, बाकीची मी उचलून ठेवलेली आहे. आणि इथं फक्त मी पपई आणि बोरं खायला घेतलेलं आहे. आणि पपई छान असते बघा, पण मला तितकी आवडत नाही पपई खायला. बोरं खूप आवडतात, पेरू आवडतात, जी ही आंबट गोड वस्तू असते ना तशी खूप आवडते, पण पपई तितकी आवडत नाही. तरी पण हे म्हणतात की तुला सर्दी खूप लवकर होते, त्यामुळे तू थोडंसं गरम, म्हणजे अशा थंड वातावरणामध्ये थोडंसं गरमीचं काम करते पपई, म्हणून अगोदर पपई खायला घेतली, नंतर मी बोरं घेतलेले होते.
काय होतं ना अशा थंड वातावरणामध्ये, म्हणजे वातावरण खूपच चेंज झालेलं आहे आजकालचं आणि मला ना खूप लवकर थंडी पकडली जाते. माझं आणि दिनेशचं सेमच आहे, तसं दीपक आणि त्याच्या पप्पांचं, त्यांना काही फरक पडत नाही, थंडी असो गरमी असो त्यांना तितकं त्याचं म्हणजे असर होत नाही. पण मला दिनेशला खूप लवकर हे होतं आणि आवाज आहे ना ते एकदम बंद होतो माझा, तरी सरळ येतच नाही. त्यामुळे थोडंसं थंड वस्तू खायच्या मी टाळलेल्याच आहेत. आजकाल गरमीच्या वस्तू पपई वगैरे मी खाते. तर असो फळं वगैरे आम्ही दुपारच्या वेळेत खाल्लं. नंतर इव्हनिंगची वेळ झालेली आहे, पूर्ण घरात एक वेळा झाडू मारून घेतली, फ्रेश झाले, देवाला दिवा लावलेला आहे आणि आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. म्हणजे सकाळच्या वेळेतच मी पूजा केलेली आहे. एक तर गुरुवारी पूजेला मला थोडासा वेळ जास्त लागतो, प्लस आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, त्यामुळे पूजेला थोडासा जास्तच वेळ लागला मला. नंतर इव्हनिंगच्या वेळेत तर धा घाई गडबड आपल्याला राहतेच. आणखीन एक वेळा साईबाबांची आरती होते, नंतर हे गावाकडे जातात, मंदिराला सगळं आवरून द्यायचं असतं, थोडीशी घाई गडबड होते जास्त, म्हणून मी सगळं सकाळच्या वेळेतच आवरलेलं होतं. तर असो रात्री हे येजूपर्यंत स्वयंपाक मी करून घेतला, तोपर्यंत हे मंदिराहून आलेले होते. मग जेवणं खाणं केलं आम्ही. मग रात्रीच्या वेळेतच मी सगळे भांडे कुठे क्लीन करूनच झोपलेली होते. तर आता सकाळची वेळ आहे आणि हे कडधान्य मी रात्रीच भिजत ठेवलेले होते. नंतर वाटाण्याच्या शेंगा थोड्याफार निब्बर होत्या, तर तेही मी सोलून घेतलेले आहेत आणि शिजत ठेवलं, म्हणजे याचीच उसळ बनवून यांना देणार आहे. तसं तर कालचा गुरुवारचा उपवास आहे, तर थोडंसं उसळ बनवून देते आणि दिनेशसाठी इकडं स्वयंपाक बनत आहे. उसळ वगैरे <laughs> दोघांनाही आवडत नाही, तर असं कच्चे हरभरे जे आहेत ते खातील. तर इकडं वाटाणा आणि हरभरा थोडंसं मीठ टाकून मी शिजत ठेवलेलं होतं, बघू शकता एकदम छान असं शिजलेलं आहे. आणि इकडं मी शेंगदाणे भाजून घेतले, कारण मला आज वांग्याची भाजी बनवायची आहे. म्हणजे दररोज आपल्याला असतं भाजीचं काहीतरी घाई गडबड, तर रात्रीच मी हे सगळं तयार करून ठेवलेलं होतं. वांगे तितके आता मी कट करून घेतले, पाण्यात टाकून ठेवलेले आहेत, शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. कारळाची चटणी यावेळी नाही आहे, काय प्रॉब्लेम झाला मी अगोदरच्या वेळेमध्ये जसं तुम्हाला म्हणलं कारळ खूप सारे आहेत पण वास खूप येत आहे, त्याचा फ्लेवर एक वेगळाच येत आहे त्यामध्ये. जसं भाजीला घाले ना त्या भाजीचा टेस्ट कुणीकडे जाईल काही माहिती होणार नाही, फक्त त्या कारळाचाच येणार त्यामध्ये. त्यामुळे मी ते टाकायचं टाळलेलं आहे. फक्त शेंगदाण्याचा कूट टाकून मी भाजी बनवते, खूप छान आणि टेस्टी भाजी बनवून तयार होते. आपण भरलं वांगेही बनवू शकतो, पण भरलं वांगं बनवायसारखे वांगेच नव्हते, खूप मोठे होते, त्यामुळे मी अशा पद्धतीने कट केलं, पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. आणि इकडे मी फोडणी तयार करत आहे. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि लसणाचे तुकडे बनवून टाकलेले आहेत. छान परतून घ्यायचं आहे. नंतर मी हळदी पावडर, धना पावडर, कोथिंबीर टाकलेली आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये मी कट केलेले वांगे टाकायचे आहेत आणि थोडा वेळ आपल्याला फोडणीमध्येच परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे फोडणीचा टेस्ट यामध्ये छान उतरला जातो आणि भाजी एकदम टेस्टी बनून तयार होते. तर मिनिटभर आपल्याला अशा पद्धतीने फोडणीमध्येच परतत राहायचं आहे. आता या प्रोसेसमध्ये आणखी मसाले वगैरे मी काहीच टाकले नाही. मिनिटभर अशा प्रकारे मी फोडणीमध्ये परतून घेतलेला आहे. बघू शकता छान वांगे सॉफ्ट झालेले आहेत. आता टाकूया यामध्ये लाल मिरची पावडर. तर एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकूया आणि वांग्याच्या भाजीला मीठ थोडंसं जास्त झालं ना भाजी अजिबात खावीशी वाटत नाही, तर मीठ थोडंसं कमी प्रमाणातच मी इथं टाकलेलं आहे. छान परतून घ्यायचं आहे. मीठ असं असताना थोडंसं जास्त झालं तर नाईलाज होतो, पण कमी टाकलं तर चालतं, नंतरही आपण घेऊन खाऊ शकतो. तर त्यामुळे मी कुठलीही भाजी असो मीठ थोडंसं कमी प्रमाणातच असतं. तर नंतर मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे ग्लासभर गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. थोडीशी रस्साच भाजी बनवणार आहे मी. नंतर इथं एक ते दीड वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे.
छान मिक्स करून घेऊ आणि कमी गॅसवर आपल्याला भाजी शिजत ठेवायची आहे. म्हणजे पूर्ण शंभर टक्के वांगा आपल्याला शिजवायचा नाही, कारण भाजी खूप गिळगिळ होते. तर बघा नव्वद टक्के वांगा शिजला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर एक वेळा छान परतून घेऊ. बघू शकता <laughs> कारळाची चटणी टाकली तर खूपच छान रंग आला असता, पण कारळाची चटणी नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे सांगितलेलं आहे मी तुम्हाला. फक्त शेंगदाण्याचा कूट मी तर थोडंसं जास्त प्रमाणात टाकलेला आहे आणि भाजी बघू शकता छान अशी झालेली आहे. तोपर्यंत आता मी कणिक वगैरे मळून घेते आणि कुकरला भात लावते. म्हणजे ही सगळी कामं आवरेपर्यंत भाजी बनून तयार होईल. आणि सकाळची वेळ थोडीशी घाई गडबडीची असते आणि आज उठायला थोडासा लेटही झालेला होता मला, कारण काल रात्रीही थोडासा लेटच झाला मला सगळी कामं आवरायला. गुरुवारचा रुटीन कसा असतो ना, दिवसभर एकदम बिझी रुटीन असतो, तसं झालेलं होतं. तर असो, इकडे मी कणिक मळून घेत आहे. थोडंसं चुटकीभर मीठ टाकलेलं आहे. आता थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला कणिक मळून ठेवायची आहे. कणिक एक पंधरा वीस मिनिट अर्धा तास भिजली ना चपाती छान अशी मऊसूत म्हणून तयार होते. तर कणिक मळून घेत आहे आणि इकडे जे मी वटाणे आणि हरभरे जे शिजवून घेतलेले आहेत त्याला मला तडका द्यायचा होता, म्हणजे उसळ बनवायची होती. तर हे म्हणत आहेत उसळ वगैरे काही नको, असेच खाणार आहेत, मीठ टाकून शिजवले तसे पण छान लागतात, तेच म्हणत तसंच खायला घेणार आहेत ते. तर ठीक आहे म्हणजे फक्त चहा त्यांना बनवून देते. तर इकडे बघू शकता भाजी छान अशी बनवून तयार झालेली आहे. तर एक वेळा छान परतून घेऊ, उतरावून ठेवू भाजीला आणि पटकन मी चपाती बनवून घेते. दिनेशचं सगळं आवरलेलं आहे, पटकन चपाती बनवून जेवायला वाढते आणि टिफिन पॅक करून देते. म्हणजे तिने सावरेल, यांचं आवरेल, मग दीपकही जाणार आहे लवकर कॉलेजला आज, म्हणजे दोन दिवसाचा गॅप होता, आज एक्झाम आहे तर जाणार आहे. आणि माझा या शुक्रवारचा उपवास आहे. तर दीपकचंही सगळं आवरलं, दिनेशचं आवरलं आणि दीपक सायकल घेऊन जात नाही आहे, सायकल गॅरेजमध्ये ठेवणार आहे आणि तिथून यांची बाईक घेऊन जाणार आहे पप्पाची. कारण काय आता एस टीचा वेट करत बसला तर एस टी वेळेत येत नाही आणि एक्झाम खूप लवकर होते दीपकचे, म्हणजे सात वाजता त्याला कॉलेजमध्ये पोहोचायचं होतं. तर दिनेश जसं गेला तसं पटकन दीपकही त्याच्या मागामागे गेलेला आहे आणि बाईक घेऊन तो कॉलेजला गेलेला आहे. तर असो, आता पुढची कामं म्हणजे सगळ्यांचा आवरावर झालेला आहे. आता पुढची कामं म्हणजे दूध वगैरे गरम करणं, चहा करून घेणं, आपली रोजची देवपूजा आहे आणि प्लस आज शुक्रवार आहे आणि आजपासनं मी शुक्रवारचंही म्हणजे वैभव लक्ष्मीचं व्रत सुरू करणार आहे. म्हणजे खूप साऱ्या ताईंचं सुरू असावं किंवा शेवटच्या शुक्रवारी पण करतात या महिन्यामध्ये, पण मी पहिल्या शुक्रवारी म्हणजे जसं काल आपलं मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता, आज मार्गशीर्ष महिन्यामध्येच मी वैभव लक्ष्मी मातेचं शुक्रवार आहे, म्हणजे आजपासूनच मी स्टार्ट करणार आहे. तर इकडं मी चहा बनवत ठेवलं आणि तिकडं म्हणजे जेही स्वयंपाक होता सकाळच्या वेळेतच झालेला आहे. आता स्वयंपाकाचं काही नाही झंझट, फक्त थोडासा पसारा झालेला ते आवरायचा आहे मला. चहा करून घेते, देवपूजा करून घेते आणि जी बाकीची कामं आहेत ते नंतर करून घेणार आहे. सकाळी उठल्यानंतर अगोदर चहा पिल्यानं मला छान वाटतं, सेवेत झालेली आहे, बिना चहा पिल्याशिवाय कुठलीच कामं होत नाहीत. तर यात मग चहा प्यायला, तर मॉर्निंगचा चहा झालेला आहे माझा. आता पूजा करू. तर अगोदर आपलं लक्ष्मी मातेचं पूजन आपल्याला उतरावून घ्यायचं आहे. अगोदर मी देवीचे दर्शन करून घेतलेले आहेत आणि जी ही पूजेची सामग्री, आरती, समय सगळं आपल्याला काढून क्लीन करून घ्यायचं आहे, कारण परत आणखीन मला आज शुक्रवारची वैभव लक्ष्मीची पूजा मांडायची आहे आणि ती मी इव्हनिंगच्या वेळेतच करणार आहे, कारण आता या वेळेमध्ये हे सगळं क्लीन करून पूजा करणं होणार नाही. तसं तर गुरुवारी थोडीशी घाई गडबड असते, पण आज काही नाही, आज निवांत आहे मला, निवांतपणे मी पूजा इव्हनिंगच्या वेळेतच करणार आहे.
तर इकडं आरत्या समय जीही होत्या ना सगळ्या उचलून मी त्यामध्ये पाणी घालून ठेवणार आहे. म्हणजे थोडंसं भिजलं ना थोडंसं लवकर ते चिकटपणा निघून जातो. तिकडं फळं, जी ही देवीचं पुस्तक आहे, जी ही पूजेची सामग्री आहे सगळी मी एका ताटात काढून ठेवत आहे, कारण परत आपल्याला पुढच्या गुरुवारी हे सगळं लागणार आहे. आणखीन परत जी फळं आहेत, पानं आहेत ते काय लागणार नाही, पण तांदूळ आहेत हे सगळं ना आपल्याला परत आणखीन पुढच्या गुरुवारी लागणार आहे. तर सगळं मी एका कवरमध्ये घालून ठेवणार आहे. म्हणजे पहिल्या गुरुवारी कसं असतं ना सगळं जमा करायचं असतं आपल्याला, पण जसं आपण आता या महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत तर चार गुरुवारला आपण हे सगळं पूजेचं घेऊ शकतो. तर इकडं कळस मांडणी वगैरे सगळं मी काढलेली आहे आणि हे पाणी आपल्याला झाडामध्येच ओतायचं आहे, कुंड्यामध्ये तुळशीमध्ये आपण ओतू शकता. तर इकडे ब्लाऊज पीस तांदूळ तसंच मी बांधलेलं आहे. यामध्ये जी ही पूजेची सामग्री आहे, खारी खोबरं सुपारी सगळी तशीच आहे, ते काहीच काढलेलं नाही, परत आपल्याला पुढच्या गुरुवारी घेता येईल. तर लक्ष्मी मातेचा फोटो वगैरे सगळा पुसून मी ठेवलेला आहे, आणखीन आपल्याला येऊनच्या वेळेत लागणार आहे. तर हे ना समया आरत्या खूप खूप चिकट झालेल्या आहे, थोडासा काळपटपणा झालेला आहे, जे मेनकटनं म्हणतात बघा तसं झालेलं आहे ते. तर मी काय केलं, हे सगळं खोलून कुकरमध्ये घातलं, म्हणजे यामध्ये थोडंसं चिंच मीठ हे ते टाकून थोडंसं आपण एक शिटी दोन शिट्या दिलो ना तर चिकटपणा थोडासा कमी होतो. आणि ते एक प्रॉब्लेम झाला, समईच तुटली माझ्या हातातनं. काय झालं ना, असं फिरवाय गेले आणि ते तुटलेलं आहे. मला वाटतं तिथं फिरवायचं काही नव्हतंच, त्याला निघायचं नव्हतंच, ते अखंड होती आणि मी फिरवायचा प्रयत्न केला आणि ती तुटली. तर असो त्याला वेल्डिंग वगैरे करून आणतील, नंतर अगोदर मी क्लीन करून घेते. तर थोडीशी चिंच टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडासा निरमा पण टाकलेला आहे. मी जेही चिकटपणा आहे ते सगळा निघून जाईल. तर कळश असाच उचलून मी ठेवलेला आहे, सगळं पाणी झाडात घालून येणार आहे. आणि जे कळशाचं तांबे आहे ते पण मला क्लीन करून घ्यायचं आहे. आणि ही आहे आजची देवपूजा.
हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दुपारची तीन वाजलेले आहेत. तर आज इतका लेट व्हिडिओला सुरुवात का केलेली आहे, कारण सगळी कामं आवरली आणि आज आहे शुक्रवार, वैभव लक्ष्मीचं व्रत आहे माझं, म्हणजे मार्गशीर्ष मास सुरू झालेला आहे. आपलं गुरुवारचं व्रत होतं काल, गुरुवारच्या पूजेची घाईगडबड होती आणि आज शुक्रवारच्या पूजेची घाईगडबड आहे. टायमिंग तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर आतापर्यंत सगळी कामं माझी आवरलेली आहेत. आता पूजेची तयारी करणार आहे, पण इतक्या लवकर नाही, कारण आता तरी तीन वाजलेले आहेत. तर बघा थोडंफार माझं काम जे राहिलेलं ते करणार आहे. ते काय काम राहिलेलं आहे तर मला इडलीचं बेटर बनवायचं आहे, म्हणजे डोसे बनवायचे आहेत. आता डोसा पॅन नव्हता अगोदर, पण आता डोसा पॅन आलेला आहे. तर हे म्हणत होते तू दररोज डोसे बनव, <laughs> तरी पण आता डोसे खायचेच खायचे आहेत. तर उद्या मी डोसे बनवणार आहे. त्यासाठी इकडे डाळ तांदूळ सगळं मी भिजत ठेवलेलं आहे. रात्रीच पाणी टाकून ठेवलं, आता स्वच्छ धुवून मी वाटण करून घेणार आहे, म्हणजे बेटर बनवून ठेवणार आहे. सकाळी आपल्याला ब्रेकफास्टमध्ये सकाळी कशी घाई गडबड असते, मग आतापासून तयारी करून ठेवलो तर सकाळी आपल्याला थोडंसं इझी जातं. आणि पूजेची सगळ्याबरोबर करणार आहे. म्हणजे कसं आता देवपूजा तर आपली रोजची झालेलीच आहे. इव्हनिंग पाच वाजता आपल्याला लक्ष्मी मातेचं पूजन करायचं आहे. काल मी अकरा वाजताच पूजा केलेली होती, कारण का थोडीशी घाई गडबड नंतर इव्हनिंगच्या वेळेत प्रसाद वगैरे बनवायचा असतो. गुरुवारी ना खूप धावपळ होते माझी, इव्हनिंगच्या वेळेतच जास्तच होते, म्हणून मी सकाळच्या वेळेत म्हणजे अकरा वाजता मी लक्ष्मीचं पूजन केलेलं होतं. पूजा आरती नैवेद्य दाखवणं सगळं झालेलं होतं. मग नंतर रात्री मी स्वयंपाक पाणी जी आपली साईबाबांची आणखीन एक वेळा आरती प्रसाद हे ते सगळं नंतर झालं.
तर असं काल वेगळी घाई गडबड होती, आज निवांतपणे आहे. आपल्याला इव्हिनिंगच्या वेळेत निवांत मी करणार आहे. आणि कळस स्थापना जी आहे ना मी काढून तर ठेवली, आता क्लीन करून घेणार आहे. आरत्या समया सगळ्या मी घासून इथं ठेवलेल्या आहेत. आणखीन एक वेळा मी पितांबरी लावून हे क्लीन करून घेणार आहे. आणि हे जे वस्त्रमाळ मला बनवायचे आहे ते पण मी इथं तयार करून ठेवलं, फक्त जुळवायचं राहिलेलं, हळदी कुंकू लावायचं राहिलेलं आहे. तर ते सगळी तयारी मी करून घेणार आहे, पण त्या अगोदर बेटर बनवून घेणार आहे मी. उद्या डोसे, ताज्या नारळाची चटणी, बटाट्याची भाजी हे सगळं बनणार आहे.
तर इकडे अगोदर मी मुरमुरे पाण्यात घालून ठेवत आहे, म्हणजे अगदी पाच मिनटामध्ये मुरमुरे भिजून तयार होतात. आणि जे बाकीचे जिन्नस आहेत ते तोपर्यंत स्वच्छ धुवून घेऊ. म्हणजे रात्रीच मी सगळं पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. तर काय काय टाकलेलं आहे, तांदूळ आहे चार गिलास आणि त्याच्या ह्याच्या म्हणजे मेजरमेंट सांगत आहे मी तुम्हाला. परफेक्ट इडली असो डोसा असो ते बनवण्यासाठी आपलं बेटर परफेक्ट झालं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला मेजरमेंट हे गरजेचे आहे. तर शक्य करून तांदूळ जुना घ्यायचा यासाठी, म्हणजे राशनचा जे मोठा तांदूळ येतो बघा तो घेतलेला आहे मी चार गिलास. त्यामध्ये एक चमचा मेथीदाणा स्वच्छ धुवून पाण्यात मी रात्रभर ठेवलं आणि उडीद डाळ एक गिलास उडीद डाळ इकडे घेतलेली आहे. आणि उडीद डाळ कशी सालीची आहे तर थोडंसं चोळलं ना पूर्ण साल निघून जाते, म्हणजे रात्रभर व्यवस्थित भिजलेला आहे. तर थोडंसं चोळलं आणि मी स्वच्छ धुवून घेत आहे. तर असो कशा पद्धतीने बेटर बनवलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला इथंच एंड करत आहे. Bye bye, take care.